भगवान गोपाल कृष्ण भगवान
की जय.
कन्हैयालाल की सावळे सरकार की जय.
जय.
भगवान कृष्ण
आज के आनंद की
जय हो. भगवान कृष्ण महाराज गोकुळामध्ये काय झालेले? अवतीर्ण झालेले आहेत. सर्वांना आनंद झाला. हे
बालकृष्ण नंदावरी नंदावरी.
आनंदल्या नर नारी नर नारी नर नारी.
आनंदल्या नर नारी नर नारी नर नारी.
वा वा. हे बाळकृष्ण नंदावरी नंदावरी. वा वा. बाळकृष्ण नंदावरी नंदावरी. आला, आला.
नंदावरी नंदावरी. बालकृष्ण नंदावरी नंदावरी.
बोला भगवान गोपाल कृष्ण
भगवान की जय.
कन्हैयालाल की
जय.
जेवढे गोकुळामध्ये गवळणी होते आणि सवंगडी होते तेवढ्यांना आनंद झाला. बाकी दिवाळीच्या सुट्टीला गेले होते गावी, सुट्ट्या संपल्या नव्हत्या, त्याच्यामुळे ते लवकर आले नाहीत. आणि जेवढे महाराज गोपाळगडी आले तसं सवंगडी आलेले त्यांना आनंद झालेला आहे. आणि मग महाराज भगवंतांनी काय केलं महाराज, जन्मोत्सव सोहळा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी, पाचव्या दिवशी, प्रत्येक दिवसात महाराज एक एक कार्य केलेले आहे भगवंतांनी. सहाव्या दिवशी म्हणतात पुतना मावशी आलेली भगवंताला पाहण्याकरता. कोण म्हणलं पाहण्याकरता? ती पाहण्याकरता पण आली होती आणि मारण्याकरता आली होती. तुवा संकाधिकाचे निमाणे सौरजू सायुज्य दिदला पुतणे जे विषाचे स्तनपाने मारू आली. महाराज ती पुतना मावशी मागच्या जन्मातली कोण होती? रत्नमाला होती. त्याच्यानंतर मला महाबल भट्ट आलेला आहे, सर्वांना माहिती आहे. त्याच्यानंतर महाराज भगवान शिवशंकर आलेले आहेत. भगवान शिवशंकर सुद्धा चतुर्दशा दिवशी जशी मावशी आली तशी अमावस्या क्रॉस झाल्यानंतर महाराज भगवंताला पाहण्याकरता आलेले. कारण का भगवंताला पाहण्यात जो आनंद होता ना महाराज, तो आनंद वेगळाच होता.
पाहिला पाहिला नंदाचा नंदन,
पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
जय हो. पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन,
पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन,
जय हो. पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
तेने वेदियले तेने वेदियले तेने वेदियले मन, तेने वेदियले तेने वेदियले तेने वेदियले मन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन. मोर मुकुट पीतांबर शोभे, मोर मुकुट
पीतांबर शोभे, मुकुट पीतांबर शोभे, मोर मुकुट. सर्वांनी बोला, सर्वांनी बोला. पाठ आहे आपल्या जवळ, पाठ बोला.
मुकुट पीतांबर शोभे, मोर मुकुट पीतांबर शोभे.
गडीचा वार
आला घोंगडीचा भार,
तेने वेदियले तेने वेदियले मन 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 तेने वेदियले तेने वेदियले तेने वेदियले मन.
तेने वेदियले पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
भगवंताला पाहण्याकरता सर्व काय आलेले आहेत? गवळणी, गोपाळ. मला वाटतं गोपाल दमले असतील थोडे, 5 मिनिटं बसा, आटोक्यात घेतोय कथा. आणि त्या गवळणी नुसते आले नाही महाराज, देवाला पाहण्याकरता. बसा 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 सौंदर्य, मगातपासून उभे आहेत ना, देव पण दमले काय? <laughs> देवाला पाहण्याकरता सर्व गवळणी शृंगार करून आल्या होत्या. कशा आल्या होत्या? शृंगार करून. आणि तुम्हाला सांगतो, एका गवळणीची महाराज अशी गडबड झाली ना, शृंगार करून येता येता अशी गडबड झाली, तिला उशीर झाला होता, दही दूध विकून यायला उशीर झाला आणि देवाला पाहायला जायचे, देवाला पाहायला जायचे म्हणून तिने काय केलं गडबडीत महाराज मेकअप करताना थोडीशी उलटी केली, चुकीची केली. काय केलं सांगू? काजळ असतो ना, काजळ तो डोळ्यात भरायचा असतो ना, तिने गडबडीत गाळालाच लावला. नाही लक्षात आलं? आता ती किती भारी दिसत असेल ना. <laughs> कोण? हा, काजळ लावलेली. आता डोळ्याला काजळ लावायचंय महाराज, आणि तो जर गाळाला लावला तर ती किती भारी गवळण दिसत असेल. आणि ती गवळण महाराज पाहण्याकरता आली. कुणाला? कृष्णाला पाहण्याकरता आलेले. झोपले नाही कोणी? ऐका, पाहण्याकरता आली त्यावेळेला महाराज सर्व गवळणी होत्या ना, त्या तिच्याकडेच पाहत राहिल्या. आणि तिच्याकडे पाहायच्या, कृष्णाकडे पाहायच्या, तिच्याकडे पाहायच्या, कृष्णाकडे पाहायच्या. कारण कृष्णाचा रंग आणि तिच्या गाळावरचा लागलेला रंग काय झाला होता? बोला ना, एकच झाला होता. रंगी रंगे रे श्रीरंगे. आता ती एवढी सुंदर दिसत होती महाराज, सर्व गवळणी तिच्याकडे पाहत राहिल्या. नंतर तिच्या लक्षात आलं, या गवळणी माझ्याकडे का पाहतात म्हणून. ती गवळण महाराज अशी विचार करायला लागली, हे माझ्याकडे का पाहतात? बोला भगवान गोपाल कृष्ण
भगवान की जय,
कन्हैयालाल की सावळे सरकार नंतर त्या गवळणीच्या महाराज काही गोष्टी लक्षात आल्या आणि त्या गवळणीने विचार केला, काय माझ्याकडे ज्या अर्थी या गवळणी पाहतात त्या अर्थी माझ्याकडून काहीतरी चुकीचं घडलंय.
जय, की जय.
आणि मग महाराज त्या गवळणीला विचारलं, काजळ डोळ्यात भरायचा असतो का गाळाला लावायचा असतो? तेव्हा काय आरशे नव्हते महाराज. पूर्वी कशात लोक पाहायचे? कशात पाहायचे? बोला ना पटकन, कशात पाहायचे? पाण्यामध्ये पाहायचे, तळ्यामध्ये. म्हणून पूर्वी गावोगावी तळे होते. आता आहेत ना, इथे आहे ना समोर. पाण्याची टंचाई आली तर कमीत कमीत आंघोळी करायला, कपडे धुवायला. आता लोक त्याच्यातच घाण टाकायला लागली, तो विषय वेगळा. मला नेऱ्याच माहिती नाही, मी परिसरातच सांगतोय का. आणि मग महाराज तळ्यामध्ये जाऊन तिने पाण्यात जाऊन पाहिलं, तेव्हा तिच्या लक्षात आलं आपलं काहीतरी चुकलंय. मग महाराज ती देवाला पाहण्याकरता गेलेली गवळण.